D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
विधानसभेत आमदार किरण लहामटे यांनी लक्षवेधीमध्ये अकोल्यामध्ये सुरू असलेल्या सध्या ज्वलंत असणाऱ्या गोदावरी खोऱ्यातील पाणी प्रश्नावर मांदाडे समितीच्या अभ्यास गटाचा अहवाल प्रथम मराठीत उपलब्ध करून देण्यात यावा, मगच त्यावर हरकती मागविल्या जाव्यात. हरकती मागविण्यास मुदतवाढ दिली जावी अशी मागणी आज विधानसभेत विधानसभा अध्यक्षांकडे करून या विषयाकडे शासनाचे लक्ष वेधले. आज विधानसभा सभागृहात त्यांनी खाली तातडीची बाब म्हणून हा मुद्दा उपस्थित केला. Sachin Murtadak, D News Marathi, Akola.
अध्यक्ष महोदय, गोदावरी पाणी वाटप याबाबत मांदाडे समितीनं जो अहवाल अ, प्रसिद्ध केलाय आणि त्याच्यावरती हरकती घ्यायच्या, तर तो अहवाल इंग्रजीत आहे, तो अहवाल मराठीमध्ये सादर केला पाहिजे आणि त्याच्यावरती हरकती घ्यायच्या, त्याची मुदत वाढवली पाहिजे, याची शासनाने दखल घ्यावी.